बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील गंगावेश भाजी मंडईत अपघात, दही विकणारे वयोवृद्ध महिलेचा मृत्यू. कोल्हापुरातील गंगावेश परिसरातील भाजी मंडईत वडाप वाहतूक करणारी कार घुसल्याने दही विकणाऱ्या वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. सुशीला कृष्णात पाटील वय बासष्ट असे या वृद्ध महिलेचे नाव आहे. तर आणखी दोन महिला जखमी झाल्या आहेत. आज मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. दरम्यान घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. गंगावेश शाहू उद्यान परिसरात भाजी मंडईत नेहमीच वर्दळ असते. येथे पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले गावातील बासष्ट वर्षीय सुशीला कृष्णात पाटील या नेहमीप्रमाणे दही विकण्यासाठी आल्या होत्या. त्या दही विकत असताना अशातच एक वडाप वाहतूक करणारी कार बाजारात घुसल्याने भीषण अपघात झाला. वळण घेत असताना चालकाचा ताबा सुटल्याने कार थेट बाजारात घुसली. या अपघातात सुशीला पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोन महिला जखमी झाल्या. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पंचनामा केला. तसेच अपघातातील कार चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून अपघात झाल्यानंतर परिसरामध्ये बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.